उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगावच्या माजी सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. भोगावमधील मतदार यादीत समाविष्ट झालेल्या एका समाजाच्या नागरिकांची 19 नावे यादीतून वगळण्यात आल्याचे मोहोळ तहसीलदार यांनी पत्राद्वारे कळवले आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगावमध्ये 2015च्या ग्रामपंचायत निवडणुकीत उज्ज्वला पाटील या सरपंच म्हणून निवडून आल्या. त्यावेळी गावात त्या समाजाचे एकही घर नव्हते आणि आताही नाही. त्यानंतर झालेल्या 2020 मधील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्या समाजाची 34 मते आली आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुमारे 150 नागरिक आपली मतदार यादीमध्ये नावे पाहण्यासाठी रांगेत दिसले. ग्रामपंचायतीमध्ये चौकशी केली असताना ग्रामपंचायतीने एकही दाखला दिला नाही. त्यामुळे त्यांचे आधार कार्ड कसे निघाले आणि त्यांची मतदार यादीत नावे कुठून आली याची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी आणि ती मतदार यादीतून नावे वगळावीत अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली होती. हा विषय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत गेला होता. त्याची चौकशी होऊन 34 पैकी 19 नावे वगळण्यात आल्याचे पत्र मोहोळचे तहसीलदार यांनी पाटील यांना दिले. उर्वरित 15 नावेही बेकायदेशीरपणे समाविष्ट आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.